नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आता जे मृगबार ज्यांचे ज्यांचे फुटलेले आहे चांगले आणि आंबेबार प्लस मिक्समध्ये आहे, अशा शेतकऱ्यांना आता जे कोळीचा विषय झाला, कोळी कंट्रोल झाला, काही ठिकाणी दिसतोय कोळी, त्यासाठी स्प्रे घेतच राहा. कोळी खूप महत्त्वाचा विषय आहे. पण आता नवीन एक प्रॉब्लेम आपल्याला जाणवतो आहे सध्या. एक कोळशी जी असते, किड्यांनी अंडे टाकल्यावर जे पानं काळे काळे होते, काळपट होते किंवा असे डार्क हिरवे दिसते, म्हणजे ते काळपट असते. तर इथे तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला आता बघा, ह्या झाडामध्ये एक लांबून जर बघितलं तर तुम्हाला अंदाज येईल की हे थोडंसं डार्क हिरवेपणा, काळपटपणा आहे. तर हे धूळ पण आहे काही, इथे जे आहे हे धूळ पण आहे पावसाची उतरलेली, पण हे कोळशीचा अर्ली स्टेज आपल्याला म्हणता येईल. काही कोळशीचे जे जास्त कोळशी झालेले फोटो तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर अशा प्रकारे जास्त प्रादुर्भाव होऊ शकतो जर कोळशीवर आपलं वेळेवर लक्ष नाही गेलं तर, आणि त्याचा परिणाम आपल्याला फळाच्या साईजवर होणार, कारण जर पानामध्ये अन्नद्रव्य तयार नाही झालं तर तुमचं फळाची साईज डाऊन होणार, कमी राहणार. हे बघा, हे जे पानं आहे असे पानं हे कोळशीचा अर्ली स्टेज म्हणता येईल. तर याच्यासाठी तुम्ही कोळशीसाठीचा स्प्रे अर्जंट करणं गरजेचं आहे. हे बघा, हे अर्ली स्टेज आहे कोळशीची. तर कोळशीसाठी आपल्याला मिओथ्रिन, कॉपर क्लोराईड, त्याच्यासोबत ॲसिफेट पावडर याचे 2 फवारणी करणं गरजेचं आहे. कीटकनाशक चेंज करू शकता दुसऱ्या फवारणीमध्ये, पण असं जर केलं तर ते कंट्रोल राहते. कोळशी येण्याचं कारण म्हणजे असं जे ढगाळ वातावरण कायम राहणे, झाडामध्ये दाटी जास्त राहणे, म्हणजे कमी अंतरामुळं, जसं की तुम्ही ह्या बागेमध्ये पाहू शकता 2 झाडामध्ये जागाच राहिलेली नाही आहे. अशा ठिकाणी कोळशीचा प्रादुर्भाव जास्त जाणून येतो आहे. तर आपल्याला अंतर तर आता कमी होऊ शकत नाही, तर आपल्याला कोळशीवर प्रॉपर लक्ष देणं गरजेचं आहे आणि शक्यतोवर सर्वांनीच हा स्प्रे घेणं गरजेचं आहे, कारण हा प्रॉब्लेम आपल्याला पुढं चालून डिसेंबर जानेवारीमध्ये खूप मोठा प्रॉब्लेम देऊ शकतो. असा इथे आता मृगबार भरपूर चांगला लागलेला आहे. यावर्षी म्हणजे मागच्या वर्षी ह्या झाडामध्ये आपण जवळपास 350 झाडामध्ये 2000 कॅरेट माल हार्वेस्ट केला होता आणि यावर्षी पण याला तेवढाच माल अपेक्षित आहे आपल्याला मागच्या वर्षीपेक्षाही. म्हणजे मागच्या वर्षी ज्या झाडाला जास्त माल होता त्या झाडाला असं काडी वगैरे पडलेली आहे, माल कमी लागलेला आहे. पण जे झाडं मागच्या वर्षी 50-60 खाली होते त्याला माल भरपूर लागलेला आहे. तर आजच्या व्हिडिओचं बनवण्याचं कारण म्हणजे मृगबार तर तुम्ही बघितलंच आहे, भरपूर बघितलं आहे, पण हा जो कोळशीचा विषय आहे हा अहिल्यानगर भागातही दिसतोयच, पण विदर्भातील पण शेतकऱ्यांनी ऑब्झर्वेशन ठेवा की आपल्याकडे असा प्रादुर्भाव दिसतो का. जर दिसत असेल तर त्याला अर्जंटमध्ये स्प्रे करणं गरजेचं आहे. धन्यवाद.